सर्वोच्च न्यायालयाच्या परवानगीनंतर नगरपालिका निवडणुकीसाठी ओबीसी आरक्षणाची सोडत काढण्यात आली आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्ग 4, अनुसूचित जाती 2, सर्वसाधारण 10 असे एकूण 16 जागांसाठी महिला आरक्षण, तर नागरिकांच्या मागास प्रवर्ग 4, अनुसूचित जाती 1, सर्वसाधारण 9, अनुसूचित जमातीसाठी 1 असे एकूण 15 जागांसाठी पुरुष आरक्षण जाहीर झाले आहे. सर्वच राजकीय पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी दुसरा प्रभाग शोधून काम सुरू केले असले तरी ओबीसी महिला आरक्षण पडलेल्या प्रभागात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला उमेदवार मिळत नसल्याने पॅनेलच्या उमेदवारांची चांगलीच गोची झाली आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेत ओबीसी महिला उमेदवारांची गर्दी असल्यामुळे उमेदवारी मिळाली नाही तर नाराज उमेदवारांना पक्षात घेण्यासाठी भाजप गळ टाकून बसल्याची चर्चा आहे. नगर परिषदेच्या 31 पैकी 16 जागा महिलांसाठी तर फक्त 15 जागा पुरुषांसाठी आरक्षित करण्यात आल्याने इच्छुकांच्या दांड्या उडल्या आहेत. अनेक इच्छुक उमेदवारांनी पक्षविरहित अंतर्गत पॅनल करून निवडणूक लढण्याची सेटिंग केली होती. महिला ओबीसी आणि एक सर्वसाधारण आरक्षण पडल्यामुळे नेत्यांची चांगलीच गोची झाली असून आता निवडणूक आमनेसामने लढावी लागणार आहे. असे असतानाच ओबीसी महिला आरक्षण पडलेल्या प्रभागात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला उमेदवार मिळत नसल्याने पॅनलच्या उमेदवारांची चांगलीच गोची झाली आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेत ओबीसी महिला उमेदवारांची गर्दी असल्यामुळे उमेदवारी मिळाली नाही तर नाराज उमेदवारांना पक्षात घेण्यासाठी भाजप गळ टाकून बसल्याची चर्चा आहे. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.